बेभान होऊन जगल्यावरती सत्य आपल्याला दिसत नाही. सगळं मिळतो या जगात, पण आईबाप आईबाप पुन्हा मिळत नाही. तर रामकृष्ण हरी मंडळी, पित्रपाठ चालू आहेत आणि आपले सगळे मातृपितृ या महिन्यात आपल्या घरी जेवायला येतात. आता तुम्हाला तर माहितीच आहे, पित्र असले की सगळ्या भाज्या वगैरे करायला लागतात, खूप वेळ लागतो. म्हणून सकाळ सकाळी लवकर उठून सगळं आवरायला घेतलं. सगळ्या अशी तीत हजारात नाही तर 10,000त एक असती. अविधवा नवमी म्हणजे आईची तीत आणि पप्पांची आई वडील दोघं पण एकत्रच येतात. काय ते प्रेम असेल आणि काय ती मुलींवरची माया असेल. गर्भातून जगात आणणारी ती आणि जगातून समाजात आणणारा तो, घर चालवणारा तो आणि घराला घरपण देणारी ती, वात्सल्याची मूर्ती ती आणि प्रेरणांचा स्तोत्र तो, आधाराची सावली तो आणि मायेचा ओलावा ती, ज्ञानाची तलवार ती आणि स्वाभिमानाची ढाल तो, माझ्या वर्तमानासाठी कष्ट करणारी ती आणि माझ्या भविष्याचा आरसा तो. माझ्या आयुष्याची कविता माझी आई आणि त्यातला प्रत्येक शब्द माझा बाप. आणि आज दोघेही नाही येतो आमच्या आयुष्यात. घरात गेल्यावर घर असं मोकळं मोकळं पडल्यासारखं वाटतंय. आई आणि वडिलांची गोष्ट काही वेगळीच असते नाही का? काळजी घ्यावं आई बापाची, आनंदात जगा आयुष्य त्यांच्यासोबत, कारण आई बापाची माया जगात कुठंच भेटणार नाही आणि हृदय विकलं ना तरी आई बापाचे कर्ज कधीच फेडता येणार नाही.
झोळी.